शेतातून बैलगाडीने कापूस आणताना अचानक रानडुकराचा कळप समोर आला. त्यामुळे बैल बुजल्याने युवा शेतकरी खाली कोसळला. यावेळी बैलगाडीचं चाक छातीवरून गेल्याने गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. ही घटना पंधरा जानेवारी रोजी नवेगाव वाघोडे येथे घडली आहे. तुषार वांढरे असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. तुषार वांढरे याची शेती नवेगाव वाघोडे येथे आहे. रविवारी कापूस आणण्यासाठी तो शेतात गेला. बैलगाडीत कापूस भरून तो घराकडे निघाला. दरम्यान मार्गावरून रानडुकराचा कळप बैलगाडीसमोरून गेला. यामुळे बैल सैरावैरा पळू लागले. यामुळे तुषार बैलगाडीवरून खाली कोसळला. यावेळी त्याच्या छातीवरून बैलगाडीचं चाक गेलं. यात तो गंभीर जखमी झाला. त्याला गोंडपिपरीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती गंभीर झाल्याने चंद्रपूरला नेत असताना वाटेत त्याचा मृत्यू झाला. रानटी डुकराच्या हौदोसाने शेतकरी बांधव प्रचंड त्रस्त आहेत. अशातच रानडुकरामुळे युवा शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. तुषारच्या कुटुंबियांना वनविभागाने मदत द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे.